श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पुनरुत्थावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं तद्वातीतं गगनसुतत्त्वदी लक्ष्मीतम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदनं कंताच टोपीच माला दंडकमलयुद्धक कट्यांक रक्षक त्रैगुणरहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थारक पाहिमां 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 श्री स्वामी समर्थ. जय जय श्री सागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषनांत वेशा अनामातीचा अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्यांची कांता जो सर्व कारण ग्रंथा ग्रंथा या महाविष्णूचा अवतार गजवद शिवकुमार एकदंत फरशीधर अगमिल राजांशी त्यांचीच मंगलाशी साष्टांग मुनी करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारा पुन्हा निर्विघ्नपणे हो हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होते तत्वता सकळ काव्यार्थ येता आता ते ब्रह्मासुता नेमिले. जो जो अज्ञान तमिरनाशक विद्यादायक छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाश विद्यादायक गुरुवर तेवी असती माता पितर ते श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांच्या नमस्कार वारवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवाचा अवतार लीला विग्री अंतिकुमार तथा ते नेमिले. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे नाना विषवेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. मंग घेतीसी अवतार प्रत्यक्ष जो का अंतिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जाती कोणत्या कुळी कोणाशाही वर्ष कोणाशाही कोण कोण वर्ष धमकुळी कोणासही कळेना. ते स्वामी नाम महासिद्ध प्रसिद्ध ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरले त्यांची साष्टांग नमुनी करी प्रार्थना करजुनी आपला विख्यात महिमा जनी गावायचे योजिले. करता आणि करिता तूच एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेसी ऐकून एसी एकूणी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागाय अभय वरद हस्त करुणी. एसे एकूणी एकूणी स्मृती संतोषले स्वामी राजमूर्ती कवी लागे अभय वरद हस्त करुणी. आता नमो साधू वेश त्यांची नाही भेदाभेद ते सवास सुखी आनंदमय सदुदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी प्रभूत ग्रंथ रचले ज्यांनी वारवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावस्त नमिले कवी कालिदास त्यांची त्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाले. श्रीधर आणि वामन त्यांची त्यांची ग्रंथरचना पाहून नाटवी डोलवित मान त्यांचे चरण नमिले. ईश्वरचरणी जडले चिंते ऐसे तुकाराम अधिक भक्त ग्रंथारमुत या नमित वरद प्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दिनावर कृपा करून आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करावी. आता करू नमन जे का श्रोते विचल शम महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर बेसले. परी परी अमृत परी हे अमृत जाणून आदर धरावजी श्रवणी असे माझे असंस्कृती वाणी ते न पाहावे. स्वामीच्या लीला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकात लोकात त्या सर्व वनिता गट बसलेला समुद्रीचा त्या मोहोदीतून पाही अमूल मुक्ता फळे घेतली काही घ्याव्या मान सुज्ञान अमान्य काही करविना. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संबंध आदर भक्त परिसोद प्रथम अध्याय गोड हा. इति स्वामी चरित्र सारामृत मंगलाचरण नाम प्रथम अध्याय गोड हा. श्री शंकराचरणार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभाय नमस्तु. श्री स्वामी समर्थ.